वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आहे आणि ही निवडणूक तुमच्या माझ्यासाठी, गावगाड्यातल्या लोकांसाठी महत्त्वाची निवडणूक आहे. तुम्ही विधानसभेला आमदार, लोकसभेला खासदार निवडून पाठवता, ते त्या त्या विभागाचे प्रश्न, त्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न मांडत असतात. पण ह्या देशातल्या संविधानानं जी व्यवस्था तयार केली आहे, लोकसभा, विधानसभा आणि ग्रामपंचायत, गाव चालवायला ग्रामपंचायत आणि मग ग्रामपंचायत आणि लोकसभा, ग्रामपंचायत आणि विधानसभा याच्यामधला दुवा म्हणून काम कोण करत असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती करते. गावाच्या गरजा काय, मी गावगाड्यातल्या निवडणूक का म्हणतो, तर गावाच्या गरजा आहेत, रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, दिवाबत्ती पाहिजे, स्वच्छता पाहिजे, ड्रेनेजची व्यवस्था पाहिजे, शाळेकरता खोल्या पाहिजेत, शिक्षक पाहिजेत, आरोग्य दवाखाना पाहिजे, दवाखान्यामध्ये औषध, डॉक्टर पाहिजे, पशुसंवर्धनाचं काम झालं पाहिजे, स्मशानभूमी पाहिजे. ती छोटी छोटी कामं जे आहेत, ज्यांना गाव उभं राहतं, अशा गावच्या विकासाकरता आपली ग्रामपंचायत ह्या ठिकाणी काम करत असते. आणि त्यामुळं मग ग्रामपंचायतीला डायरेक्ट कुठूनही सरकार पैसे देऊ शकत नाही. काल देशाचं बजेट झालं 54 लाख कोटी रुपयाचं, पण त्याच्यामध्ये कुठं असं उल्लेख नव्हता की करकंब गावापासून जळोलीकडे जाणाऱ्या रस्त्याकरता 10 लाख रुपये, करकंब बुडलिम रस्त्याकरता 50 लाख रुपये, असं काय बजेटमध्ये तरतूद नव्हती. 54 लाख कोटीचं बजेट आहे ती देशाचं आहे, 7.5 लाख कोटीचं बजेट आहे ते राज्याचं आहे. आणि मग राज्य आणि केंद्र सरकार त्या त्या विभागाकरता आलेला पैसा असेल तो जिल्हाधिकारी सोलापूर, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे पाठवून दिला जातो. आणि मग तुमची जी ग्रामपंचायत आहे ती ठरवते गावामध्ये घरकुलं किती पाहिजे, विहिरी किती पाहिजे, पाणी पुरवठ्याची योजना कशी पाहिजे, शाळेच्या खोल्या पाहिजेत का नाही पाहिजे, अंगणवाड्या पाहिजेत का नाही पाहिजे, स्मशानभूमीची दुरुस्ती केल्याची का नाही करायच्या, ओढा नाला सरळीकरण करायचं का नाही करायचं, रस्ता कुठला करायचा, चौक चांगला कुठला करायचा, ही सगळी कामं ग्रामपंचायत ठरवते, पंचायत समितीकडे देते. आणि मग पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आलेला पैसा हा तुमच्या ग्रामपंचायतीकडे येतो, त्यातनं ही कामं केली जातात.
आणि त्यामुळे ही निवडणूक आहे ती ग्रामपंचायत आणि राज्य शासन ह्याच्यामधलं दुवा म्हणून काम करणाऱ्या संस्थेची निवडणूक आहे. आणि त्यामुळे जसं आपण पंक्तीला बसल्यावरती वाढपी ओळखीचा असेल तर एखादा लाडू, एखादी जिलेबी किंवा एखादी पळी जास्त मिळते. वाढपी जर ओळखीचा नसेल तर आपण मागस्तोपर्यंत चार घरं पुढे गेलेला असतोय, त्याला उपाशीच राहावं लागतंय. मग जसा वाढपी ओळखीचा पाहिजे जेवताना, तसा निधी आणताना सुद्धा आपला वाढपी ओळखीचा पाहिजे. आणि त्याकरता म्हणून ही तीन वाढपी तुमच्यासाठी घेऊन आलोय. आदिनाथ देशमुख, राहुल काका पुरवत आणि आबा माने. आणि तीन वाढपी एवढे बिलंदर आहे, तुमच्या पंक्ती जर तुम्हाला वाढतीलच वाढतील, पण दुसऱ्याच्या पंक्तीतलं आणून सुद्धा तुम्हाला वाढतील. कारण गावगाड्यातल्या प्रश्नाकरता काम करणारी ही मंडळी आहे. त्यामुळं निधी कसा जिल्हा परिषदेमधनं आणायचा जे काय आदिनाथ देशमुख, राहुल काका किंवा आबा मान्याला सांगायची गरज नाही. मित्रांनो, ही निवडणूक आम्ही कमळ चिन्हावरती घेऊन तुमच्या पुढे आलोय. कारण ह्या देशातल्या जनतेने 19, 14, 19 आणि 25 या तीन निवडणुकामध्ये या देशातल्या तरुण पिढीनं विशेष करून नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीमागं आपला आशीर्वाद उभा केला. 2014, 19, 25 या राज्यातल्या तरुण पिढीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागं आपला आशीर्वाद उभा केला आणि या तिन्ही निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सत्तेवरती बसवण्याचं काम या देशातल्या आणि राज्यातल्या नागरिकांनी केलेलं आहे. नेते कुठं आहे याच्यापेक्षा जनता कुठं आहे याचा विचार आपण सगळ्यांनी जर केला तर या तिन्ही निवडणुकीमध्ये जनतेनं भारतीय जनता पक्षाला कौल दिला. 17ची नगरपालिका, 17ची जिल्हा परिषद, 17ची महानगरपालिका आणि त्यानंतर आता होऊन गेलेल्या नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या देशातल्या आणि ह्या राज्यातल्या जनतेने स्पष्टपणे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या पाठीमागं आपला कौल उभा केला.